नमस्कार, मी आपला मित्र निवेदक प्रकाश सत्यवती नारायण गोडे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करून आपण सगळेजण आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपल्या सण उत्सवाला जसं महत्त्व देतो तसाच आपला हा महत्त्वाचा उत्सव सध्या सुरू आहे, तो म्हणजेच नवरात्र उत्सव. आणि या नवरात्र उत्सवाच्या दरम्यान आपण अनेक दुर्गेच्या रूपांची माहिती ऐकत आहोत आणि आज या नवरात्रीचा 7वा दिवस आणि ह्या 7व्या दिवशी आपण ज्या देवीची उपासना करतोय त्या देवीचं नाव आहे कालरात्री. तिचे रूप अत्यंत उग्र, भयावह आणि अद्भुत मानले जाते. शरीर श्यामवर्णी, डोळे लाल टोकदार आणि तिचे केस विखुरलेले असे तिचे स्वरूप आपण पाहत आहोत. कालरात्री, काल म्हणजे वेळ, समय असं आपण म्हणतो आणि रात्री म्हणजे विश्रांती. एखाद्या येणाऱ्या संकटाला सामोरं जाण्यासाठी विश्रांती घेऊन नंतर त्या संकटाला आपण सामोरं जावं. वाईट शक्तींचा नाश करणारी, भूत प्रेत पिशाच दानव यांचा संहार करणारी देवी म्हणजेच कालरात्री. नावावरून तिची ताकद आणि वेळेवर वाईटावर विजय मिळवण्यासाठी क्षमता दिसून येते. तर मित्रांनो, अशीच आपण दुर्गेच्या विविध रूपांची माहिती या ठिकाणी ऐकणार आहोत. तर आपण नक्कीच पुढील काही दिवसांमध्ये नवरात्र उत्सव संपेल आणि अजून जी काही अजून दुर्गेची रूपे राहिली ती सुद्धा आपण पाहणार आहोत आणि आपण नक्कीच सगळ्यांनी ऐकत राहा अशी आपणास विनंती आहे. धन्यवाद.
या देवी सर्वभूतेषु मा कालरात्रिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.